दाताला दोन्ही जागा सेट
दोन काढतोय आता,
नावावर आल्यावर वापस नाही.
काढतोय का?
वासराचा यावर चालू आहे.
दोन काढतोय.
चाळीस हजार लागलेले वासराचे. पार्टी बदल झालेली आहे. चाळीस हजार लागलेले.
चाळीस हजाराची मागणी झाली मित्रांनो या वासराची.
जवळ धरा,
क्वालिटी बघा, दाताला दोन्ही फक्त अजून.
पुढे घ्या.
नाही तर फिर आपण बरोबर म्हणजे बेदाले रमजान उसके बाद बरंच.
जितू दादा, दोन जणांनी मागितले, दुसरी पार्टी आहे.
चाळीसला मागता का सेट?
चाळीस हजारला मागताय. सकाळी सकाळी दुसरी पार्टीने एक्केचाळीस हजाराला मागितले. पहिलवान डाव झाला पाहिजे, डाव. पहिलवान इकडे घ्या.
चला या इकडं.
जवळ नाथ धरा पहिलवान त्याची नाथ धरा तुम्ही.
हो अनवर शेठ.
बघा मित्रांनो क्वालिटी, दाताला दोन जाती.
उडी मारायला वासरू. बस सर्व सोडून द्या, नाथ धरा.
बरं मी काय म्हणतो, द्यायचं केवढा फायनल?
चाळीस हजार लागले दादा. फायनल पंचावन्न हजार सांगितलेले, पंचावन्न हजार सांगितले.
चाळीस हजार का?
दुसरी पार्टी आहे, दुसरी सकाळपासून. बघा मिळणार आहे का?
क्वालिटी बघा मित्रांनो,
मागा मागा, कमी मागणारा घेतो. जो कमी मागतो तोच घेतो, गिरायकाला वापस नाही.
हे लांब गेले आपल्या नावावर.
असं
मग
एवढं दूर आलो सेठ, तुम्हाला त्या दिवशी फोन केला, या म्हणणार तुम्ही.
माणूस फोन करून येतो
कोणतं गाव तुमचं?
आता तुम्ही यवतमाळ जिल्हा.
यवतमाळ जिल्हा.
इथं या, इथे या, इथे या.
लात मारा ना तुम्ही.
नाही नाही, लात नाही मारत तो.
आपल्या नावावर आले ते फक्त.
दादा यवतमाळहून आलेले शेतकरी आपल्या नावावर वापस नाही.
यवतमाळून आली आहे का?
हा चाळीस बेचाळीस ला गोरा मागू राहिले, मागू द्या. कमी मागणारा घेतो.
चाळीस बेचाळीस ला.
आणि वासरू बघा कसं कानटाव करतोय. बघा वासरू क्वालिटी बघा.
हा
क्वालिटी बघा मित्रांनो, दाताला दोन्ही
दोन काढतोय, दोन.
कुठून यायला
दोन नाही झाल्या मित्रांनो, दातच काढतोय.
वासरू जरा हे कर. हा
आम्ही गाडी आहे.
बघा मित्रांनो क्वालिटी.
आप आप
लेतो पण लेतो पण.
हा हा आप आप आप.
सांगा सांगा. चला या शेट तोंडावर. चला या वार करा.
दादा एक्केचाळीस हजार लागले, फायनल पंचावन्न हजार.
एक्केचाळीस हजार फायनल, पंचावन्न हजार
लागून गेले एक्केचाळीस.
अरे दादा तिकडे पंचेचाळीस ला मागू राहिले.
हे घ्या, हे चाळीस हजार रुपये होत असेल तर मारा दाब जा.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. कमी मागणारा घेतो, जो
बराबर.
अरे कुठला यावर?
कमी मागतो तोच घेतो. दादा ही क्वालिटी कुठे भेटली असेल चाळीस ला पन्नास ला मला आहे का पूर्ण मार्केटात? गोम का बट्टा का भवरा आणि दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे का?
हा दुसरा आहे
हा चाल द्यायच्यात पिक्चर संध्याकाळ व्यवहार नका करा. दुसरा आहे तिसरा आहे, सगळे पब्लिकने पागल केला अनवर शेटला.
दादा.
हा हा या महाराज इकडे या, महाराज इकडे या.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल काम आहे इथे, डुप्लिकेट काम नाही आहे, ओरिजिनल आहे. हा
अनवर शेट म्हणजे दिवाना आहे, दिवाना. पब्लिक दिवानी त्याची. बर चाळीस ला द्यायचं का?
आम्ही पण दिवाना.
जितू भाऊचं म्हणणं आहे पब्लिक
पंचेचाळीस लावू का शेठ?
एक काम करा मग, एक्कावन्न हजार तर देता, पुढच्या वर्षी पैसे
वासराची
एकावन्न हजारला देत नाही दादा, एकावन्न हजारला देत नाही.
घेता, पुढच्या वर्षी पैसे घेता.
ते बाकी तर जाऊ द्या, घेता कितीला?
चाळीसचा.
असं बरं घ्यायचा पंचावन्न.
हा हो नाही
बरं, कितीला घेता नाना?
चाळीस.
पहलवान बोला ना.
बोला.
पंचेचाळीस वाले उभे नाही.
द- एक लाख वाले उभे ते गेले ऊस तोडायला. ये एक दे आता वासरू टोका जा.
जितू दादाने चांगलं मागितलेलं आहे, काही हरकत नाही.
हा धन्यवाद.
आणि जो कमी मागतो तोच
हा
तोच घेतो.
घेतो.
तोच घेतो.
एक्केचाळीस हजार रुपयाला मागितलेला आहे बवणीच्या टायमाला. हा, हे वासरू मागताय एक्केचाळीस हजाराला. बघा वासराचा रुबाब बघा, क्वालिटी बघा, साईज बघा. आपण फायनल पंचावन्न हजार सांगितले. येता येता शूटिंगवाले न असताना या वासराची किंमत पंचेचाळीस हजारला मागणी झालेली आहे आणि आपण फायनल सांगितलेले आहे चोपन्न हजार.
पंचावन्न हजार. पंचेचाळीस हजार. चोपन्न हजार.
पण मागू द्या, कोणी कमी मागतो कोणी जास्त मागतो. मा कमी मागणाऱ्याचा आपल्याला राग नाहीये, कितीही कमी मागू द्या, कारण की आपल्याजवळ शेतकरी आल्यावर आपण त्याला नाराज करत
बरोबर आहे. नाही.
हा, नाही नोट परत नाही.
वापस पाठवत, ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही तर नाही औषध.
नाही नाही.
हा, असा हिशोब आहे आपला.
म्हणून मारा आता ताप गच्ची झाला, पिक्चर मोठा झाला आता. मारा.
दादा पिक्चर अभी बाकी है, ये तो टीलर है, ये तो टीलर है, पिक्चर अभी बाकी है.
तुमने तर बोला नो, नोट परत नाही आहे. पिक्चर अभी बाकी. बर द्यायचा एक्केचाळीस हजारला, मग केवढ्याला द्यायचा?
हा, मागा मागा. चोपन्न नाही
गलत आहे. हा हा
जीतू दादा, साडे नाकी का लेने को नहीं, मजाक नहीं, वैसा काम नहीं है, वैसा काम नहीं है
बोला. काय बरं आता तोंडात नाही. मग द्यायचा केवढ्याला?
दादा. तुम्ही कधी व्यवस्थित सांगितलं ना, तुम्ही सांगणार ते पूर्व दिशा आहे आमच्याकडं. आम्ही गिऱ्हाईकाला वापस ठेप्यावर बोला वापस नाही, ठेप्यावर बोला वापस नाही, नाही तर नाही औषध.
डायरेक्ट तापच मारतान का? द्या नका द्या. हे पंचेचाळीस हजार वासरू घेतो, जाऊ द्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुमच्या जबानची किंमत आता पाहू.
पंचेचाळीस हजार केलेले.
अनवर शेठ जबानला किती खरं आहे आता कळन लोकांना, आता कळन.
बघा हो, दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही आता काय ऐकता लोक, पब्लिक ऐकते ना.
पब्लिक ऐकते ना, मी काय म्हणलो, सकाळपासून पंचेचाळीस ला मागताय
मग गेला तर विषय आताच सांगा.
असं.
वो तर पंचेचाळीसचा मारा ताप,
मारा आता थाप
चोपन्न
पैसे गणा डायरेक्ट.
मारा, थाप मारा सेठ, थाप मारा आता बस.
नाही, आयवतला नाही, चोपन्न नाही, क्वालिटी ना दादा, क्वालिटी
कायची क्वालिटी आहे,
हो थाप मारा सेठ, थाप
क्वालिटी बोल. असं
कायची क्वालिटी?
मारून द्या आता, जाऊ द्या आम्हाला.
आता लय झालं,
पंच्याहत्तर बोललो होतो मी.
नाही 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 नाही.
लय झालं, आता फाटून जाईल.
अरे वासरू नाचत, अरे दिस दादा.
हो ना.
विकास ना नाचतोय नाचतोय.
मागू द्या मागू द्या, लई रुपयाला मागितलं दादा.
अरे तुमच्या शेंड्या
जितू दादा पैलवान दोन मिनिट ऐकून घ्या. हे वस्तू मिळत नाही, हे वस्तू मिळत नाही, अशी वस्तू मिळत नाही दादा.
तुमच्या करता विषय
क्वालिटी
बघा मित्रांनो क्वालिटी.
अपेक्षा काय ते सांगा, निवार करा हो. तुम्ही काय करता पब्लिकला करून टाकता चौडा, मग कोणी येतं ते टाकून या पटकन व्यवहार करायचं.
आणि घरी पण करा शेठ.
खोटी गोष्ट आहे का महाराज? आपण जे बोलतो खरं बोलतो.
हा पन्नास ला दोन मिनिटं दोन मिनिटं. सर्वांचं म्हणणं आहे पन्नास हजाराला व्यवहार करा.
असं
आपण चोपन्न हजार सांगितलेले. दोन मिनिटं दोन मिनिटं मागू द्या, कमी मागणारा घेतो, आपण वापस पाठवत नाही, वापस पाठवून दे दादा.
गलत तुमचं शेट.
दोन मिनिटं ऐका तुम्ही, फक्त टाइम बवणीचा टाइम आहे, बवणीची सुरुवात आहे.
दोनच गोष्टी विषय करत राहतो कधी मला पटत नाही ते पानसट म्हणून होतंय का तुमचं?
बघा मित्रांनो क्वालिटी.
तुम्ही काय करता आमचं बी काम उचलून टाकता, लोकांना बी घेऊ देता नाही.
बोला ना ना.
फक्त मागलं मागलं द्यायचं नाही. नाव ऐकलं अनवर शेठ, नोट घेतल्यावर परत नाही.
द्यायचं का बरं नाही? द्यायचं का बरं नाही?
नोट परत नाही म्हणल्यावर तर ठोक्याला पाहिलं.
दादा दोन मिनिटं ऐकून घ्या. खर्च जाऊन हजार भेटू द्यायचं वापर. होलसेल होलसेल मार्केट आहे, होलसेल.
बरं द्यायचं का गोरा या बैठकला? द्यायचं का लावला?
चोपन्न नाही.
गलत आहे. नेमके सांगा.
बर बोला तुम्ही, बोला नेमकं.
पन्नासचं घेत नाही.
नाही पन्नासला देत नाही, नाही औषध नाही मग. हा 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 घ्या घ्या घ्या, नोट घ्या.
जाऊ द्या, आम्ही जाऊ जाऊ शकतो का आम्ही? आता चवडं झालं ना, आता चवडं झालं.
दोन मिनिट ऐकून घ्या, दोन मिनिट ऐकून घ्या.
अहो तुम्ही शिजवलं तुम्हीच का?
जितू दादा वापस पाठवत नाही पण तुम्ही
तुम्ही शिजवलं तुम्हीच का फक्त?
पाठवलं नाही तर काय आता?
तुम्ही तुम्हाला एका नोट घेतो ना.
हा, घेतले का आणखी? घेतले, नोट घेतले. हा
बरं ठीक आहे, मागू द्या. कोणी पन्नास सांगतो, कोणी पंचेचाळीस सांगतो, मागू द्या, किती कमी मागू द्या. याला तीन गिरे घे सकाळपासून पंचेचाळीस शेहेचाळीस लागलेले
बापरे.
हा.
आणि होय
चला ते पंगूर आले मग निघा का आम्ही?
बघा या दादा इकडे या.
हा
तुम्ही ना मोसम तोडून टाकता,
पंचेचाळीसचा नाही देता का?
गाडीचं मोसम तोडू नका.
पंचेचाळीसचा देता नाही का?
बरं बोला बरं.
बरं मग कवडाला द्यायचं?
चोपन्न नाही असं दादा वरती चालावं लागेल तो काम होणार आहे.
गलत आहे, नेमकं सांगा. हा नाही, अंदरच होईल काम.
नाही
नाही नाही नाही, अंदरच होईल.
जितू दादा
अंदर सांगा.
नाही होत.
पंचेचाळीसचा नाही द्यायचा, हे दोन कमी पन्नासचा वासरू द्या आता.
तुम्ही ना दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही इकास इकास गोरा गोरा इकास.
जितू दादा, जितू दादा दोन मिनिट दोन मिनिटं ऐकून घ्या. गिराईक असं सारखं गिराईक आहे त्याला. दोन मिनिटं ऐकून घ्या तुम्ही जरा, दोन मिनिटं.
ऐका तुम्ही करा, कुठं न करा तुम्ही देता का?
अरे कुठाना नाही करत तुम्ही ना, समजत नाही गोष्टीला.
कुठं नाही करायचं. इकास द्या इकास.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दादा, दोन कमी नाही नाही दोन कमी पन्नास लावलेले नाही
हा.
नाही नाही, दोन
जितू दादा, नाही दोन कमी पन्नास लागलेले.
हा
आपण फायनल चोपन्न सांगितले, त्रेपन्न हजार. तुम्ही शिजवणार, तुम्ही दोन मिनिटं ऐकून घ्या.
एक्कावन्न हजार नाही, एक्कावन्न हजार.
जितू दादा शिजवणार तुम्ही आणि खाऊन जाणार दुसरा.
हा हा व्यस्त चालू तुमच्या दुकानावर. एक्क्याऐंशी मुळे सगळा पिक्चर चालू आहे सगळा. एक्क्याऐंशी राहिला, सत्यानाश केला आमचा.
मग सकाळी सकाळी पंचेचाळीस आणि सत्तेचाळीसला सकाळीच विकला असता त्याला.
द्या ना अठ्ठेचाळीसचा, सत्तेचाळीसचा काय अठ्ठेचाळीसचा द्या.
असं साठ सांगितलं सकाळी साठ.
पंचावन्नचा गिरायक होता पण गेला तो घाट चिडून आता.
अरे गेला नाही हो, लगेच येईल. तुम्ही आलता येणार आहे तो.
नाही येत तो पळाला म्हणून पाल तरी असं निघाला तो नीट.
बरं त्रेपन्न
हो शेठ, झालं का?
द्या ना आता.
किती कमी मागू द्या दादा.
बर.
हे वासरू फुल रेसिंगचं आणि फुल क्वालिटीचं वासरू आहे.
आप आप अरे दादा द्या ना. विकास पोटा
तुम्हाला एक्क्याण्णव हजार नाही सांगितले,
टोकन पडाटले बर का?
पोटाच्यावर उराले, पोटाच्यावर उराले.
एक्क्याण्णव हजार सांगितले नाही, एक्क्याण्णव हजार नाही सांगितले तुम्हाला.
नाही ना, नाही नाही ना, गलत आहे ना तुमचं.
टाइम नाही करायला पाहिजे दोन्ही टायमाला टाइम नाही करायला पाहिजे.
धरून ठेवली मी हातामध्ये.
घ्या ना, करा
या पहिला इकडे या, असं या पुढं या तुम्ही.
या आता तुम्ही इकडे.
बरं जाऊ द्या ते.
शेठ मी काय म्हणतो,
माणूस नाराज नाही व्हायला पाहिजे.
दोन मिनिट दोन मिनिट दादा, दोन मिनिटं ऐकून घ्या थोडस, काही गोष्टी ऐकून घ्या.
हा ऐकतो ना मी, ऐकायसाठी उभे आहे मी. ऐका रे भाऊ.
किती बोललो थोडे सर्वांना कळून चुकलेलं आहे. वरती चालल्यानेच काम होणार आहे.
नाही होत.
मला पंचावन्न कोणी देत नाही, पंचावन्न कोणी देत नाही आणि तुम्हाला पन्नासला मिळत नाही.
हम्म मग कवडा, हा कवडाला मग कवडाला मग तुम्ही सांगा, तुमच्या तोंडात नाही आज.
बरं बोला बरं. असं मारू एकच बावन्न हजारला थाप मारू का?
हा हा हा
मारू का ताप?
दोन कमी पन्नासची, एक कमी पन्नासची आणि चल पन्नास चा बस.
मारू का ताप? तू मारू का ताप? तुम्ही मी काय म्हणतो,
आता नाही, आता नका काहीच म्हणा.
ये टोका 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 शेठ.
आता का होते?
हो जाऊ द्या हो.
चल सोडा, चल ए, घ्यायचं आणि द्या वाचून घ्या.
अरे इकडे या तुम्ही, अरे इकडे या हो.
नाही नाही घ्यायचं नाही, चाळीसचा बी घेतले तुमचा वासरू आता.
अरे थांबा, नका घेऊ हो, नका घेऊ.
हा नाही घ्या आता, चाळीसचा बी नाही घ्यायचा नाही.
मी बी देत नाही साठला, मी घेत नाही. मी काय म्हणतो, दोन मिनिट ऐका ना, दोन.
थाप मारा तुम्ही मोकळ्या, काहीच नका सांगा.
बरं घ्या, हातावर हात घ्या. बरं जाऊ द्या.
दोन गोष्टीचा व्यवहार, दोन गोष्टी व्यवहार करायला बा.
हा एकच शब्द बोला, शुभ आकडा. काहीतरी शेंडी लावा, काहीतरी शेंडी लावा, काहीतरी लावा तुमच्या मनाने.
पन्नास हजार रुपये शंभर रुपये वर आहे.
पंचावन्न हजार दादा, फक्त एक्कावन्न हजारला दिलेला आहे.
फक्त एकावन्न हजारला का?
हा फक्त एक्कावन्न ला दिलेला आहे.
बघा मित्रांनो क्वालिटी. शेठ शेठ किती महिन्याचा असाल हा?
हो बोला.
हा एक वर्ष
वर्षाचा आहे का?
आता असेल.
आता असेल का वर्षाचा? बघा मित्रांनो क्वालिटी, एक वर्षाचा पण नाही अजून मित्रांनो. काय ऑफर शेठ?
सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस सांगायला. द्या घ्यायचा.
होऊन जाईल इकडे तिकडे थोडं.
सिंगल आहे का?
हा नाही, जोडी जोडी ना.
जोड आहे का दादा? शेठ संपर्क सांगा ना आपला.
नव्वद बावीस तेहतीस अठ्ठ्याण्णव झिरो सात.
ठीक आहे. बघा मित्रांनो क्वालिटी. शेठ ओढा ना पुढं हळूहळू, जाऊ दे पुढं. जोडे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकतात. ही जोडता काय शेठ? एक नंबर, एक नंबर जोड आपली ना.
हा हा.
तो एक दिला आहे, आता एक बाकी.
याचा काय एक का- काय भाव दिला?
कोणता? तो चाळीसला दिला.
एक नंबर चाळीसला दिला का? हे आता
इथे चालू आहे, मागून राहिले अजून.
कितीला म्हणताय?
तीस पस्तीस पस्तीस हजारला मागताय का?
हा हो.
हे चाळीसला दिला का? आदत आहे ना?
आदत दोघे आदत.
दोघं आदत आहे का?
त्यांचे टाकले
ठीक आहे. या जोडचा काय ऑफर?
या जोड सांगायला एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार सांगायला. या सिंगल
त्यांचे
नाही, आपली दावणी ही दावणी का फक्त दोन्हीच आहे का आपल्याकडे?
त्यांचे लागत.
ठीक आहे.